Good morning guys, welcome back to my channel and happy new year.
Happy new day.
Prince पण हॅपी न्यू इयर बोलून राहिलेला आहे आणि सोबतच भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज पाहूया दिवसभरामध्ये आपल्याकडे काय काय होतंय. जोडून राहा व्हिडिओमध्ये पूर्णपणे.
आमचं स्वच्छता मोहीम होत आज.
न्यू इयरची.
न्यू इयर ग्रुप. पुरं ग्राउंड पुरं ग्राउंड साफ केला.
तू का करताय? पूर्ण ग्राउंड सकाळी सकाळी. अरे वा.
पूर्ण कचरा साफ करून पुरं जाणून
आले. वा वा, छान. तुझी झाली रांगोळी काढून पूर्ण? पाहू दे कशी काढली. अरे वा, मस्त रांगोळी काढली लहानची ना. Happy new year पप्पा, हॅपी न्यू इयर.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
बापरे बापरे.
पैसे आहे ना घरात? आहे का नाही? मग काले उंदराने का आहे?
पप्पा.
बनवा बनवा. प्रिन्ससाठी दूध.
पप्पा पोळ्या
खूप सारे नाही, जास्त बनवलंय.
आहे ना,
ओ बेटू,
फोन
पप्पी कालाची.
<laughs> ते म्हणत आहे का दादा तू आधी ब्रश करून घे नंतर ये माझ्याकडे म्हणून.
प्रिन्स
प्रिन्स पप्पा आवाज देत आहे ना.
पास्ता
पास्ता खाते का बेटू?
पास्ता पास्ता वाला भात खाऊ.
पोळीचा वाला. आधी दूध दूध पिऊन घ्यायचं गुड बॉय सारखं आणि त्याच्यानंतर मग हे करायचं. भरपूर सारे आहे वाटतं.
ते लहानची नाही जेवली, बाला नसेल जेवली. मी तर डायटिंग असून मग 3 पोळ्या खाल्लो. हा, 1 2 3 4 5 6 7 8.
घरी आले आहेत प्रिन्सचे फ्रेंड खेळायसाठी. पहा कसे खेळत आहेत सगळा पसारा मांडून. ए happy new year Rinku, happy new year.
Happy new year. Same to you. Happy new year. Same to you. Same to you.
Happy new year. Happy new year, Dugu.
<laughs> काय काय पसारा काय मांडला, मस्त खेळत आहे तुम्ही लोक.
या.
तू काय खेळताय का रिंकू इकडे?
ए, कैचीचं कुठे गेलं?
हाय करा सगळेजण.
हाय.
विहान इकडे पा.
हाय. हाय.
अरे वा वा वा.
हे बाबा, हे बघ मी हे देतो.
आज न्यू इयर साठी पोरं खातायत. प्रिन्स खाताय. प्रिन्स तू काय खाताय रे?
Chilli potato with momos with chutney.
Tu?
Me noodles.
आणि तू ग बाला?
मी दाबेली.
दाबेली. वा वा. तुझे लाल लाल दिसताय नूडल्स. छान आहे का बाला दाबेली?
हो.
खा खा. रिदू उठली. अरे तुम्ही विशेष नाही केले हॅपी न्यू इयर म्हणून.
Happy new year.
Prince नाही म्हटलं. प्रिन्स नाही म्हणणार आहेस तू?
उसको गुस्सा आते है.
का रे बाबा, पप्पा आले का? या या या, तुम्ही पण जॉईन करा.
नाही आता डाळ तुमच्यापासून नाही, त्यातून पाणी सोडून आम्हाला लावलं भैया लोक.
वा वा.
पिशवी नाही पण आहे ना.
त्यानंतर आला आईचा फोन. आई रिद्धू सोबत फोनवर बोलत आहे आणि आई पाहत आहे.
आता आम्ही जेवण केल्यानंतर वॉक करायला निघाला हो. प्रिन्स बेकरीमध्ये पण काम आहे, त्याला सँडविच पाहिजे होते तर बेकरीमध्ये पण जाणार आहो. आणि जेवण झाल्यानंतर मिठ्ठा पान पण खाऊ म्हटलं, ते पण खाणार आहोत. त्यासाठी आम्ही वॉक करत करत चाललो. आता आम्ही वॉक करून घरी रिटर्न चाललो. प्रिन्स बघा कसं तोंड करत आहे, गंध गंध. ए चांगला चाल.
आहा, मस्त पान आणले त्यांनी. आता आम्ही सगळेजण मिळून पान खाणार आहोत. घे बाला.
सगळे मोठे आहे सारखे.
सगळे सेम आहेत.
काही लहान मोठे आहे, सेम आहे.
मी चेरी खाते.
प्रिन्स, तू चेरी खा रे, cherry.
You want cherry?
घे ना. नाही घे.
ते तशीच राहते जशी तू खाते ना ते टुटी फुटी तसेच होय. मी नाही खात चेरी.
घे ना.
घ्या.
तुम्हाला शुगर आहे करा. You want पान सोप देऊ?
खाऊन घ्या.
घे ना.
खाऊ नंतर खाऊ. खाऊन घ्या.
झाला, घे. घे थोडं घे. खाऊ बेटा. हम्म?
पान खात नाही का रे? घरी मम्मी बनवते तसं वालाच तू होय.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. And once again, happy new year all of you.
Bye everyone. Bye. Happy New Year. Bye. Good night.